जय भारत जय संविधान. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आभोडा, तालुका रावेर येथील ग्रेडेड मुख्याध्यापक दिलीप पाटील सर यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि अतिशय भारदस्त, वजनदार आणि एक दर्जेदार असा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर, आपल्याला एक भारदस्त, एक दर्जेदार असा राज्यस्तरीय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल आपले TV24 National News आणि स्टार TV live न्यूजतर्फे आपलं हार्दिक अभिनंदन. सर, आपल्याला एक भारदस्त, एक दर्जेदार पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. या पुरस्काराचं वितरण आणि स्वरूप काय होतं, आपण काय सांगाल?
सर, सुरुवातीला आपलं या पुरस्कारासंदर्भात जी तुम्ही माझी मुलाखत घेता त्याबद्दल धन्यवाद. सर, या पुरस्काराचं स्वरूप आणि वितरण जो तुम्ही मला पहिला प्रश्न असा विचारला आहे, त्या स्वरूप असं होतं सर की हा या पुरस्काराचं जे स्वरूप आहे हे प्राथमिक शाळेपासून तर त्यांचं जे प्रस्ताव दाखल करावे लागतात ते आपण किमान त्या शिक्षकाची एकूण नोकरी 10 वर्ष असते आणि ज्या शिक्षकाची नोकरी 10 वर्ष सेवा झालेली आहे त्या शिक्षकालाच त्या पुरस्कारासाठी नामांकन भरता येते. माझी सेवा ही 36 वर्ष 6 महिने झाले असल्यामुळे मी त्या पुरस्कारासाठी पात्र होतो, त्यामुळे मी ते नामांकन भरलेलं आहे. आणि नामांकन भरल्यानंतर जिल्हास्तरावर मुलाखतीचं एक नियोजन असते. त्याआधी मुलाखतीच्या जे हे असतात बाह्य मूल्यांकन, जिल्हास्तरावरील अधिकारी प्रत्यक्ष शाळेवर येऊन शाळा भेट देऊन आम्ही जो प्रस्ताव दाखल केला आहे त्यामध्ये जे माहिती दिलेली आहे ती शाळेवर येऊन प्रत्यक्ष त्याची व्हेरिफिकेशन करतात, खात्री करतात आणि ते 20 मार्कांची असते आणि ते गोपनीय मार्क ते जिल्हास्तरावर सादर करतात. त्यानंतर आम्हाला जिल्हास्तरावर मुलाखतीला बोलवण्यात येते. त्या ठिकाणी डायटचे प्राचार्य अध्यक्ष असतात त्या समितीचे. त्या ठिकाणी दोघं जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी, मान्य प्राथमिक शिक्षणाधिकारी, मान्य प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी, एक शिक्षण तज्ज्ञ असतात, एक राज्य पुरस्कृत शिक्षक प्रतिनिधी असतं आणि माध्यमिकचे जे शिक्षणाधिकारी हे सचिव असतात. असे 4-5 लोकांची ती कमिटी असते आणि ती मुलाखत घेऊन त्या ठिकाणी जेवढे पुरस्कार जिल्ह्यातून आलेले आहेत त्या पुरस्कारातून टॉप 3 पुरस्कार ते म्हणजे टॉप 3 नावं मूल्यांकन देऊन ते निवडतात आणि ती नावं मग ते राज्यस्तरावर शिफारस करतात.
उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपली निवड झाली असावी असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. सर, पुरस्काराचं वितरण आणि स्वरूप काय होतं, आपण काय सांगाल?
तर पुरस्काराचं स्वरूप हे असं असते की एक ट्रॉफी दिलेली जाते. महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार असल्यामुळे त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं नियोजन असते.
पुरस्काराची ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि 1,10,000 रुपयाचं निधी त्या ठिकाणी तो प्रत्येक पुरस्कारार्थीला दिला जातो. पूर्वी 2014 पूर्वी 10,000 रुपये बक्षीस होतं आणि 1 लाख आपलं 2 वेतनवाढी प्रत्येक पुरस्कारार्थीला मिळायच्या. परंतु सन 2014 पासून शासनाने ती हा 2 वेतनवाढीचा विषय आहे तो त्यांनी न देताना तो बंद करून त्या ठिकाणी 1 लाख रुपये रोख स्वरूपामध्ये, चेकच्या स्वरूपामध्ये पैसे आपल्या पुरस्कारार्थीला देतात.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला मी विचारू इच्छितो की एक भारदस्त, एक वजनदार राज्यस्तरीय पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपण आपलं फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, भविष्यामध्ये आपलं व्हिजन काय राहणार, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
तर मी या माध्यमातून या पुरस्कार, मला जो पुरस्कार मिळाला आहे, त्या पुरस्काराच्या माध्यमातून मी समाजाला किंवा सोसायटीला, पालकांना, शिक्षकांना, जे नवीन शिक्षक या ठिकाणी आता नुकतेच कार्यरत झालेले आहे सेवेमध्ये, त्यांना एक मेसेज असा देऊ इच्छितो की आपण आपलं काम करत राहायचं. शासनाने ज्या उद्दिष्टाला अनुसरून आपली नियुक्ती केलेली आहे त्या उद्दिष्टाला, ते ध्येय आपण डोळ्यासमोर ठेवून ते ध्येय साध्य करण्यासाठी आपण आपलं जे काम आहे त्याचं हे प्रामाणिकपणे पार पाडायचं आहे. आपण कुठल्याही प्रकारची फळाची अपेक्षा न करताना आपण आपल्या कामाला झोकून देऊन काम करायचं. एक दिवस समाज आणि शासन ही आपल्या कामाची दखल घेत असते, हे मला मिळालेल्या पुरस्कारावरून त्याची प्रचिती मला आलेली आहे.
सरांनी या ठिकाणी त्यांना आलेले अनुभव आणि त्यांनी त्यांची भावना या ठिकाणी, उदात्त भावना या ठिकाणी प्रकट केलेली आहे. सर, आपल्याला एक भारदस्त राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, त्याचप्रमाणे शालेय शिक्षण मंत्री दिलीप केसरकर यांच्या हस्ते, यांच्या भव्यदिव्य कार्यक्रमामध्ये यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार वितरित करण्यात आलेला आहे आणि एक भारदस्त एक दर्जेदार पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर सर, या पुरस्काराच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये संदेश काय देऊ शकतात, काय सांगाल सर?
हाच संदेश देऊ शकतो की आपण एखाद्या कुठल्याही फळाची अपेक्षा न करताना पहिल्यांदा आपण आपलं कर्तव्य पार पाडा. कर्तव्य पार पाडल्यानंतर फळ हे आपल्याला मिळणारच आहे. तुमचं कर्तव्य फक्त प्रामाणिक असलं पाहिजे. कुठल्याही प्रकारची तडजोड त्याच्यामध्ये नको. नाहीतर पगारासाठी काम करणं आणि पगाराच्या बाहेर जाऊन सामाजिक बांधिलकी जोपासून या रंजलेल्या गांजलेल्यांना जी मुलं आहेत आपले, की जे शैक्षणिक प्रवाहापासून दूर आहेत, शाळाबाह्य आहेत, अशा मुलांना शैक्षणिक प्रवाहात आणून त्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे, त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देणे. आजही बरेच खेडेगावांमध्ये बरेच पालक आपल्या या शिक्षणापासून वंचित आहेत. अंधश्रद्धा, रूढी, परंपरा याच्या जोखडातून ते अजून मुक्त झालेले नाहीत. शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा अजून बदललेला नाही. अशा विद्यार्थ्यांना आपण पालकांना जरी कळत नसेल तरी आपण शिक्षक म्हणून पालकाची भूमिका पार पाडावी आणि त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांचा सर्वांगीण विकास करावा, हे मी या ठिकाणी मेसेज याच्यातून देऊ शकतो.
सर, शिक्षक हा परिवर्तनवादी असतो, समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतो आणि विद्यार्थी हा विद्येच्या सागरामध्ये पोहणारा राजहंस असतो. विद्यार्थी आणि शिक्षक यांचं अतूट असं नातं असतं. या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. सर, आपल्याला एक राज्यस्तरीय एक दर्जेदार पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे. त्याच्या संदर्भात आपण आज सविस्तर अशी माहिती दिलेलीच आहे. परंतु आपल्या कोणत्या अशा उल्लेखनीय कार्याची दखल शासनाने घेतली की आपल्याला या पुरस्कारासाठी आपली निवड झालेली आहे, याच्या संदर्भात काय सांगाल?
तर अतिशय चांगला प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारला आहे, की कुठला तरी एवढ्या राज्य पुरस्काराच्या पर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल आणि त्या ठिकाणी नुसतं पोहोचायचं नसेल तर पुरस्कार आपल्याला मिळवायचा असेल, तर त्यासाठी शासनाला जे अभिप्रेत उल्लेखनीय कार्य आहे ते आपल्या हातून केलंच पाहिजे. उल्लेखनीय कार्य हे अनेक प्रकारचे असू शकतात, परंतु शासनाच्या पुरस्काराच्या निकषात बसणारे उल्लेखनीय कार्य जर आपले असतील तर आपल्याला त्याचा फायदा नक्कीच होतो. तर माझं उल्लेखनीय कार्य मी तुम्हाला सांगायचं म्हटलं सर, तर मी ज्या वेळेला 2018-19 या शैक्षणिक वर्षामध्ये माझी बदली रावेर शहरातील शाळेतून कुसुंबा या आदिवासी पेसा क्षेत्रातल्या शाळेत झाली. त्या ठिकाणी सर मी गेल्या गेल्यास माझ्याकडे प्रभारी मुख्याध्यापकाचा चार्ज आला आणि त्यावेळेला जी शाळेची दयनीय अवस्था होती सर, ती बघून मला खूप माझं मन खूप विचलित झालं की आपण काय या शाळेमध्ये या ठिकाणी बदली करून घेतली. परंतु माझं सर ध्येय असं होतं की ठीक आहे, आपण बदली केली या ठिकाणी, आता या इथल्या परिस्थितीवर रडगाणं गाण्यापेक्षा आपण या ठिकाणी काहीतरी एक चांगला असा बदल आपल्याला घडवायचा आहे आणि तो बदल सकारात्मक असायला हवा. म्हणून माझ्या शाळेमध्ये त्यावेळेला आम्ही 6 लोकं बदलून आलो होतो. मी 6 लोकं आणि आधीचे 2 लोकं असे 8 लोकांचा आमचा स्टाफ होता. आम्ही 8 लोकांना एकत्र बोलवलं आणि त्यांना सांगितलं की जर आपल्याला या शाळेची जी दैन्यावस्था तुम्हाला दिसते, सर्वांना तुम्हाला वाटते की आपण कशी या विनाकारण या शाळेत बदली केली, परंतु आता ते रडगाणं आता बंद करा आणि आपल्याला या पालकांचा विश्वास संपादन करायचा आहे आणि विश्वास संपादन करायचा असेल तर आपल्याला गुणवत्ता ही आपला गुणवत्तेचा जो दर्जा आहे हा सुधारला पाहिजे आणि आज खाजगी शाळांच्या तुलनेमध्ये आपण जर त्यांना स्पर्धा नाही केली तर आपल्याला विद्यार्थ्यांची जी दयनीय अवस्था आहे ती कायम ती समस्या भेडसावणार आहे. म्हणून सर्व शिक्षकांना विश्वासात घेऊन सर आम्ही आमच्या गुणवत्तेवर भर दिला आणि गुणवत्ता वाढवली आणि त्या गुणवत्तेच्या जोरावर सर मी सन 18-19मध्ये पहिल्या वर्षी 23 विद्यार्थी रावेर शहरात शिकणाऱ्या इंग्लिश मीडियमच्या शाळांमध्ये जे विद्यार्थी शिकत होते ते मी पुन्हा परत कुसुंबा शाळेत सर त्यांना परत दाखल केली आणि पुढचं जे शैक्षणिक वर्ष होतं नेक्स्ट 19-20 त्या वर्षामध्ये सुद्धा सर मी 30 विद्यार्थी पुन्हा कुसुंबा शाळेत रावेर शहरातले वेगवेगळ्या शाळांमध्ये शिकत असणारे विद्यार्थी परत आणली. अशी 2 वर्षामध्ये सर मी एकूण 53 विद्यार्थी बॅक टू पॅव्हेलियन आणि रिटर्न मी त्या माझ्या शाळेत आणली. तर हे खूप मोठं यश होतं सर. आज एकेका विद्यार्थ्यासाठी शिक्षक, पालक, संस्था चालक वनवन फिरताना आपण पाहतो, परंतु मी जो माझं जे टार्गेट होतं गुणवत्ता विकास, गुणवत्ता सिद्ध केल्यानंतर पालक आपल्या मागे येतील हे मला माहिती होतं. पालकांना कळेल गुणवत्ता काय आहे, विद्यार्थ्यांचं गुणवत्ता वाढल्यानंतर पालक आपोआप तयार होतील. म्हणून मी पहिल्यांदा ते केलं, नंतर पालकांना सांगितलं, नंतर पालकांनी त्याचा अनुभूती घेतली आणि नंतर पालकांनी माझ्याकडे ते मुलांचे दाखले आणले. तर ही खूप माझ्यासाठी मोठी बाब आहे सर. आणि नंतर अजून सर तुम्हाला उल्लेखनीय कार्य सांगायचं असेल तर सर अजून एक पुढचा मुद्दा सांगतो. मी या शाळेमध्ये 5 वर्ष काम केल्यानंतर माझी बदली म्हणजे प्रमोशन झालं माझं ग्रेडेड मुख्याध्यापक म्हणून.
आभोडा शाळेमध्ये. त्यावेळेला मला चांगली शाळा मिळू शकली असती रावेर शहराच्या जवळची, कारण माझी सेवा भरपूर झालेली होती आणि एवढ्या सेवा ज्येष्ठ शिक्षकाला सोयीत गाव मिळतं अशी शासनाची पॉलिसी आहे ती. ज्यावेळेला मला रिक्त गावांची पोझिशन दाखवण्यात आली, त्यावेळेला चांगल्या चांगल्या गावं माझ्यासमोर होती. परंतु मी असं ठरवलं की आपल्याला सेवेची 2 वर्ष बाकी आहेत, तर आपण एवढे वर्ष जर आपण 11 वर्ष सेवा आपण आदिवासी भागात केली आणि शेवटची 2 वर्ष काय आपण सर्वसाधारण क्षेत्रात जायचं. म्हणून मी आदिवासी क्षेत्रातलीच दुसरी एक ग्रेडेड शाळा मला जी रिक्त होती आभोडा बुद्रुक म्हणून, ती मी निवडली. आणि ज्याप्रमाणे मी कुसुंब्याला शाळेचा एक सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय ठेवलं होतं आणि ते मी साध्य केलं, तसंच ध्येय मी आता आभोडा शाळेचं माझ्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे मी कुसुंबा शाळेचं अंतरंग, बाह्यांग आणि सर्वांगीण गुणवत्ता विकास, क्रीडा स्पर्धा असतील, त्या गॅदरिंग असेल, विविध प्रकारचे विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व विकासाचे सर्व प्रकारचे उपक्रम असतील, ते राबवून ज्याप्रमाणे मी कुसुंबा शाळेची प्रगती केली आणि त्या शाळेला आदर्श शाळा म्हणून पुरस्कार जिल्ह्यामध्ये मिळवून दिला, तसंच माझं ध्येय आता माझ्या आभोडा शाळेचं ठेवलेलं आहे मी. तर मी ज्यावेळेला आभोडा शाळेला हजर झालो ग्रेडेड मुख्याध्यापक म्हणून 29 मार्च 2023ला, त्यावेळेला त्या शाळेची पटसंख्या सर 150 होती. आणि मी पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये 23-24मध्ये सर त्या शाळेमध्ये 150 पटसंख्येवरून आता 178 पटसंख्या केलेली आहे सर. आणि अजून आनंदाची बाब सांगतो सर की त्या गावात 3 शाळा असल्यावर सुद्धा मी माझ्या इयत्ता पहिलीच्या वर्गात 53 विद्यार्थी दाखल केलेले आहेत चालू वर्षी. आपल्याला एकदा शाळेला येऊन तुम्ही माझ्या शाळेत प्रत्यक्ष माझा कॅटलॉग पाहून पहिलीच्या वर्गात 53 विद्यार्थी दाखल झालेले आहेत की नाही हे बघून घ्यायचं. म्हणजे शिक्षकाने जर ठरवलं सर, ते मुख्याध्यापकाने ठरवलं सर्व शिक्षकांना सोबत घेऊन, तर ते काही अशक्य नाही असं मला वाटतं. आणि जे आज सर ग्रामीण भागातून जे विद्यार्थ्यांचे लोंढेचे लोंढे भरून शहराकडे जात आहेत, ते सुद्धा मी माझ्या शाळेत, माझ्या गावात ते थांबवण्याचा मनापासून प्रयत्न केला आणि त्याच्यात मी यशस्वी झालो सर.
म्हटलं जातं की try again and again you are successful in your life, म्हणजे प्रयत्नांती परमेश्वर. एक या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आणि education is the foundation of human life. शिक्षण हा मानवी जीवनाचा पाया आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षणावरती जास्त भर दिलेला आहे आणि शिक्षणाचं महत्त्व सांगितलेलं आहे. या ठिकाणी सरांनी एक चांगल्या पद्धतीने परिवर्तन केलेलं आहे आणि सरांनी त्याचं कथन या ठिकाणी करूनच दाखवलेलं आहे. सर, एक भारदस्त, एक दर्जेदार पुरस्कार आपल्याला राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि एक चांगल्या पद्धतीने सविस्तर आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे या अजून एक प्रश्न विचारावा असा वाटतो की हा जो पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे, एक स्टेट लेवलचा पुरस्कार मिळालेला आहे, तर याआधी आपल्याला कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहे, याच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल?
सर, मला हा राज्य पुरस्कार मिळण्याच्या आधी मला सन 2005 मध्ये जिल्हा परिषदेमार्फत दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. त्या बाबतीमध्ये मला एक वेतनवाढसुद्धा मिळालेली त्यावेळेला. आणि सर, या पुरस्कारासोबतच मला एकूण 53 पुरस्कार विविध सेवाभावी ज्या संस्था आहेत, जसं राज्य शासनाने माझी दखल घेतली, तशाच वेगवेगळ्या संस्था ज्या आहेत, सेवाभावी संस्था, की ज्या अशा हेरत असतात कोण चांगलं काम करते, कोणाला काहीतरी उल्लेखनीय काम कोणाचं आहे, वाखाणण्यासारखं, दृष्टीत भरण्यासारखं, नजरेत भरण्यासारखं, अशा संस्थांचे मला 53 पुरस्कार मिळाले आहे सर. त्या पुरस्कारामध्ये माझा जिल्हा परिषदचा आदर्श शिक्षक पुरस्कारसुद्धा आहे.
नवी दिल्लीचा एक पुरस्कार आहे, औरंगाबाद आहे, नगरला आहे, धुळ्याला आहे. असे अनेक सेवाभावी संस्थांचा मला ती 53 पुरस्कारांची लिस्ट आहे माझ्याकडे आणि तुम्ही बघू शकता माझ्या हॉलमध्ये ते तुम्हाला सर्व पुरस्काराचे ट्रॉफी वगैरे ते तुम्हाला पाहायला मिळतील.
सर, या ठिकाणी मी एक महत्त्वाचं प्रकट करू शकतो की पुरस्कार हा एक परिवर्तन प्रेरणादायी पुरस्कार असतो, प्रेरणा देणारा असतो आणि आणखी एक आपल्या आंतरिक मनाची जी उर्मी आहे ते अजून चांगल्या पद्धतीने आपण काहीतरी करू शकतो आणि आपण एक आणखी एक प्रेरणा मिळते आणि आपण आणखी स्पीडली कोणतंही काम आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि एक मनाशी खुणगाट बांधू शकतो. अशा प्रकारे या पुरस्काराच्या संदर्भामध्ये एक उर्मी, एक प्रेरणा मिळते आणि या ठिकाणी सरांनी एक चांगल्या पद्धतीने शून्यातून जग निर्माण केलेलं आहे आणि स्ट्रगल केलेली आहे, खूप परिवर्तन केलेलं आहे. त्यांनी एक त्याच्या संदर्भात एक सविस्तर अशी माहिती दिलेलीच आहे आणि एक चांगल्या पद्धतीचं एक भारदस्त व्यक्तिमत्व सरांचं आहे आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी ते झोकून देणारं असं व्यक्तिमत्व की त्या व्यक्तिमत्वाला आज राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. ते याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आमच्या पाटील सरांनी मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपल्या TV24 National News आणि स्टार TV live न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwale, TV24 National News, Star TV live news, chief editor.